नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
सांगलीच्या पूरपट्ट्यात पूर ओसरण्यास सुरुवात झालेली आहे. पूर ओसरण्यास सुरुवात होताच महापालिका प्रशासनाकडून स्वच्छतेला सुरुवात करण्यात आली आहे. पूर ओसरत असताना त्या भागातील स्वच्छता तातडीनं करणार, औषध फवारणी करून परिसर स्वच्छ करून नागरिकांना गैरसोय होणार नाही याची काळजी घेणार. शुभम गुप्ता आयुक्त. आयुक्त शुभम गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नियोजनानुसार सकाळपासून प्रभाग क्रमांक 14 आणि प्रभाग क्रमांक 12मध्ये 200 कर्मचारी स्वच्छतेच्या कामात गुंतलेले आहेत. या 2 दिवसात महापालिकेने अंदाजे 20 टन कचरा संकलित केला आहे. पूरपरिस्थिती कमी होत असताना महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांनी कोणत्याही साथीचे आजार किंवा रोगराई उद्भवू नये यासाठी खबरदारी घेण्याचे आदेश आरोग्य यंत्रणेला दिले होते. त्यानुसार उपायुक्त वैभव साबळे, मुख्य स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे यांच्या नियोजनानुसार वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक युनुस बारगीर, स्वच्छता निरीक्षक प्रणील माने, धनंजय कांबळे, किशोर काळे यांच्या टीमने पूरपट्ट्यातील भागात स्वच्छतेचे ॲक्शन प्लॅन तयार करून त्यानुसार रविवारपासून या गाव भागातील विष्णुघाट, अमरधाम स्मशानभूमी, धरण रोड आदी परिसरात स्वच्छता करण्यात आली. तर आज सोमवार सकाळपासून Karnal road, Suryavanshi plot, Inamdar plot, Magarmachh colony आदी भागामध्ये स्वच्छता सुरू आहे. या 2 दिवसात महापालिका स्वच्छता कर्मचाऱ्यांनी एकूण 20 टन कचरा संकलित केला आहे. यासाठी अंदाजे 200 कर्मचारी, 10 घंटागाड्या आणि 2 डोजर अशी यंत्रणा पूरपट्ट्यामध्ये कार्यरत आहे आणि ज्या ज्या भागात पुराचं पाणी ओसरत जाईल त्या त्या भागात तातडीनं स्वच्छता करण्यात येईल, औषध फवारणीसुद्धा करण्यात येणार आहे, अशी माहिती वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक युनुस बारगीर यांनी दिली आहे.